काय बघ. 28. काय करू तू सांग.
मस्त आहे ना? आलोय गणपती बाप्पा घ्यायला, पण काही एकही पसंत म्हणजे पसंत येत आहे तर रेट जास्त आहे आणि आम्हाला ऑलरेडी उशीर झालेला आहे. एक मिनिट, कोणता? नाही, चला तिकडे बघू आपण.
मी ते बोलत आहे.
चाललंय आमचं गणपती बघायचा, तुम्ही नंतर बघायला. तर शेवटी फायनली एवढं का अंदुक अंदुक दिसतंय. तर फायनली आम्ही गणपती बाप्पा बुक केलं. बघा, हे बघा गणपती बाप्पा. तर हे आवडले आम्हाला आणि हे घेतलं आम्ही. हे बघा.
देऊ का?
काय?
हे गणपती घेतलाय.
चुकून आहे ना आमच्या घरी राहिलंय.
गणपती बाप्पा मोरया. चल. हे बघा गणपती बाप्पा. आहे आपली रिक्षा कुठे तिथून? हा. थांब जरा, थांब थांब. गणपती बाप्पा. फायनली गणपती बाप्पा आलोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
हे बघा, आता तयारी चालली आमची. फळं वगैरे आणले, तर हे चालल्यात हळद कुंकू लावायला, जे लावतात तांब्याला. महाराज, इकडं बघा जरा. हे बघा गणपती बाप्पा अजून उघडलं नाही आपण. मंडळाचा गणपती आला का? बघा, छोटं जागी आम्ही ॲडजस्टमेंट करतो, कारण आमची जागा खूप छोटी पडती, त्यामुळं समजून घ्या.
जवळच आहे वाटतं आता ही. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
सर.
व्हिडिओ करा.
आता हे पण आहे. कर चालू.
तिथं बघा, तिथं मग असे काढलं का नाही माहिती नाही मला. वंदना निघा तोले व्हिडिओ दाख. हा आश्रमाचा वटवारी सजना संकटी पावावे निर्वाणी दीक्षा वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती जय देव जय देव. हा.